घटक 5 आहे लोकप्रिय साहित्याचे मूल्यमापन आणि वाङ्मयीन अभिरुचीवरील परिणाम. एकूणच आत्तापर्यंतच्या घटकांमधून आपण लोकप्रिय साहित्याचं स्वरूप, वैशिष्ट्य, घटक, रचनातंत्र, भाषाशैली इत्यादी घटक अभ्यासले. परंतु लोकप्रिय साहित्याचे प्रयोजन गंभीर आणि कलात्मक साहित्याच्या निर्मितीमागील योजनेपेक्षा भिन्न असते, हे देखील आपण पाहिलं. वाङ्मयीन व्यवहारामध्ये लेखक, प्रकाशक, वाचक हे तीन मुख्य घटक येत असतात आणि हे तीनही मुख्य घटक लोकप्रिय साहित्याच्या उलाढालींमध्ये गुंतलेले असतात. वाचक हा घटक वाङ्मय व्यवहारामध्ये शेवटी असल्याचं दिसत असलं तरी वास्तविक पाहता तो लोकप्रिय साहित्याच्या निर्मिती व्यवहारातील केंद्रस्थानी असलेला घटक आहे. वाचकाला जे हवे ते देण्याचा, वाचकाचा अनुनय करण्याचा प्रयत्न नेहमीच रंजनवादी लोकप्रिय लेखकांकडून होत असतो. प्रकाशकही वाचकांना काय आवडतं या विचाराने छापण्यासाठी आग्रही असतात. वाचकांची मागणी ज्या प्रकारच्या साहित्याला आहे त्या आर्थिक गुंतवणूक करायला प्रकाशकांची तयारी असते. लोकप्रिय साहित्याचा प्रचंड खप पाहता यात होणारी आर्थिक उलाढाल गंभीर अभिरुचीच्या साहित्यापेक्षा निश्चितच कितीतरी पट अधिक दिसते. साहजिकच वाङ्मयीन व्यवहारावर गंभीर अभिरुचीच्या साहित्यापेक्षाही लोकप्रिय साहित्याचा प्रभाव अधिक असल्याचं दिसून येतं. आधुनिक काळाच्या संदर्भात लोकप्रिय साहित्याचा विचार करताना लक्षात येतं की लोकप्रिय साहित्य हे लोकप्रिय संस्कृतीचं म्हणजेच पॉप्युलर कल्चर याचं अपत्य आहे. लोकप्रिय संस्कृतीचा फार मोठा प्रभाव समाज मानसावर पडलेला असतो. ही संस्कृती अभिजनांच्या सौंदर्यविषयक संकल्पनांना शह देते, मात्र बहुजनांच्या अभिरुचीला गोंजारत असल्याने या साहित्यामध्ये कलात्मकता, गुणवत्तेचा अभाव असला तरी या साहित्याचा खप अन्य साहित्याच्या तुलनेत कितीतरी पटीने अधिक असतो. साहजिकच बाजाराच्या आर्थिक दृष्टिकोनातून पाहिल्यास या साहित्याचा समाजमनावरील प्रभाव कलात्मक साहित्याच्या प्रभावापेक्षा अधिक असतो. भावनात्मकता, नाट्यमयता, योगायोग, धक्कातंत्राचा वापर अशा अनेक कलात्मक गोष्टींना लेखक शरण जात असतो. समाजाला प्रिय असलेली परंपरा नाकारणे, कालबाह्य रूढींना विरोध करणे, सनातनी मूल्यांचा आग्रह धरणे अशा गोष्टीही अनेकदा वाचकांशी केलेली तडजोड म्हणून लेखकाला करणे भाग पडते. 90 नंतरच्या दशकामध्ये प्रामुख्याने जागतिकीकरणाचा स्वीकारानंतर माध्यमांमध्येही क्रांती झालेली दिसून येते. टेलिव्हिजनसारखे लोकप्रिय माध्यम घरोघर पोचले. करमणूक करणाऱ्या अनेक वाहिन्यांचा प्रसार झाला. परिणामतः काल परवापर्यंतचा मनोरंजन व वेळ घालवण्याचे साधन म्हणून लोकप्रिय साहित्याला जवळ करणारा मध्यमवर्गीय वाचक मोठ्या प्रमाणात टेलिव्हिजनकडे वळला. तरीही टेलिव्हिजनच्या अनेक लोकप्रिय मालिकांसाठी लोकप्रिय कथा, कादंबऱ्यांची कथानकं वापरलेली दिसून येतात. एकूणच या अंगानेही लोकप्रिय साहित्याचा माध्यमांवरील प्रभाव अभ्यासता येऊ शकतो.
लोकप्रिय साहित्याचा वाचकांवरील परिणाम लक्षात घेता लोकप्रिय साहित्याचा विचार करताना विशेषत्वानं ध्यानात घ्यावं लागतं की लोकप्रिय साहित्याची लोकप्रियता समाजातील सर्वस्तरीय वाचकांमुळे लाभलेली असते. हा वाचक ज्या भाषेतील ती साहित्यकृती आहे ती भाषा वाचू व समजू शकणाऱ्या सर्व जातीधर्माच्या, वयोगटाच्या, आर्थिक स्तरातला असू शकतो. मुख्यतः मनोरंजन करणं, वेळ घालवण्याचं साधन म्हणून या प्रकारच्या पुस्तकांचे वाचन केले जात असले तरी साहित्याचा या वाचकांवर होणारा परिणाम सखोल स्वरूपाचा असतो. लोकप्रिय साहित्याचा वाचकांवर होणारा परिणाम कलात्मक साहित्याच्या परिणामापेक्षा अधिक खोलवरचा असू शकतो. याचं मुख्य कारण लोकप्रिय साहित्याचा बहुसंख्य वाचक हा बौद्धिक आणि मानसिकदृष्ट्या फारसा परिपक्व नसलेला, अनुकरणशील वृत्तीचा, भाबडा आणि रूढीप्रिय असतो. त्यामुळेच या साहित्यामुळे या वाचकांवर भावनिक, मानसिक, नैतिकदृष्ट्या गंभीर स्वरूपाचे प्रभावी परिणाम होत असतात आणि या साहित्याच्या संस्कार क्षमतेमुळेही अनेक वाचकांच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडून आलेले असतात. भावनिक परिपूर्तीचा विचार केला असता मनोरंजन करणाऱ्या साहित्याचे वाचन करणं ही अनेक वाचकांची भावनिक आणि मानसिक गरज असते. एकाकी आयुष्य जगणाऱ्या अविवाहित वृद्ध स्त्री पुरुषांची भावनिक भूक भागवण्याचे काम कौटुंबिक कथानकं करतात. अनेकदा कौटुंबिक जीवनात अपयशी ठरलेल्या वाचकांना मानसिक बळ देण्याचे कामही साहित्य करत असते. अनुकरण. कौटुंबिक जीवन कलह रंगवणाऱ्या अनेक लोकप्रिय साहित्यिकांनी उच्चभ्रू, उच्चकुलीन शहरी कुटुंबातील रूढी परंपरा रंगवण्यावर भर दिला. या प्रकारची कथानकं असलेल्या पुस्तकांच्या वाचनामुळे अन्य जातीय वाचकांना त्यांचे अनुकरण करावेसे वाटते. ग्रामीण भागातील वाचकही शहरी भागातील आधुनिक कुटुंबाच्या जीवनशैलीचे अनुकरण करत धन्यता मानतो. सर्वसामान्य वाचकांच्या मनावर या कथा कादंबऱ्यातील नायक नायिकेच्या जगण्याच्या शैलीचा पगडा दिसतो. तसेच त्यातूनच त्यांच्या कृती, संवाद, रीतिविचार यांची नक्कल आपल्या वास्तव आयुष्यातही करण्याचा प्रयत्न अनेक वाचक करताना दिसून येत असतात. नायिकांमधील सद्गुण, सोशिकता, नम्रपणा, धाडसीपणा, आत्मविश्वास, नात्यातील सर्वांना समजून घेण्याचा स्वभाव, वाक्चातुर्य, विनोदबुद्धी अशा गुणांचे अनुकरण करण्यात मध्यमवर्गीय आणि मानसिकदृष्ट्या तरुणांना भूषण वाटते. तर घरच्या स्त्रियांकडून अशा गुणवैशिष्ट्यांची अपेक्षा पुरुष मंडळी करताना दिसतात. संस्कार क्षमता. लोकप्रिय साहित्याचे वाचन करण्यामागे मनोरंजन हा एक मुख्य घटक जरी असला किंवा हेतू असला तरी त्यातून कळत नकळत काही विशिष्ट सामाजिक, नैतिक आणि कौटुंबिक मूल्यांचा संस्कारही वाचकांच्या मनावर घडत असतो. सकारात्मक आणि आशावादी दृष्टिकोन. सर्वसामान्य वाचकांचे दैनंदिन आयुष्य निराशा, अपमान, संघर्ष, दुःख, मानसिक शारीरिक कटकटी यांनी भरलेलं असतं. विवाहपूर्व प्रेम करण्याची संधी, नेतृत्व करण्याची संधी, शौर्य गाजविण्याची संधी, चातुर्य दाखवून समाजाकडून शाबासकी मिळवण्याची संधी त्यांना क्वचितच लाभलेली असते आणि बहुसंख्यानं तर अशा कोणत्याही संधीची कधीच कधीच लाभत नाही. त्यामुळे जीवनाकडे पाहण्याचा एक प्रकारचा नकारात्मक दृष्टिकोन तयार होण्याची शक्यता यामध्ये असते. त्यामुळे एक सकारात्मक आशावादी दृष्टिकोन निर्माण करण्याचे काम, नकारात्मक गोष्टींपासून दूर करण्याचे काम लोकप्रिय साहित्य करत असते.
साहित्य हे अंतिमतः सगळं चांगलंच घडणार आहे, कितीही क्लेश दुःख वाटायला लागलं तरी अखेरी सत्याचाच विजय होणार आहे, असा आशावादी दृष्टिकोन वाचकांच्या मनामध्ये रुजवण्याचं काम करत असतं. लोकप्रिय साहित्याचा शेवट सहसा करुण किंवा शोकात्मक असत नाही, तर जीवनाकडे सकारात्मकतेने पाहायला शिकवण्याच्या दृष्टीने ही गोष्ट आवश्यक ठरत असावी. लोकप्रिय साहित्याचा प्रकाशक व्यवहारावरील परिणाम. लोकप्रिय साहित्याचा खप तुलनात्मकदृष्ट्या अधिक असल्याने प्रकाश व्यवहारावर साहजिकच या प्रकारच्या साहित्याचे आर्थिक अंगाने वर्चस्व राहते. बाजारकेंद्री समाजव्यवस्थेत नफेखोरपणाला महत्त्व असते, त्यामुळे कोणत्याही मार्गाने वाटेल त्या तडजोडी करून नफा कमवणे हेच या व्यवस्थेचे एकमेव उद्दिष्ट असते. साहजिकच प्रत्यक्ष निर्मिती करणाऱ्या लेखकापेक्षा ते साहित्य प्रकाशित करणाऱ्या, वितरित करणाऱ्या, वाचकांच्या मागणीप्रमाणे त्यांच्यापर्यंत पोहोचवून नफ्याचे गणिते करणाऱ्या घटकांना या व्यवहारात अधिक महत्त्व येते. त्यामुळे साहित्य आणि संस्कृतीशी बांधिलकी नसलेले मध्यस्थ या साहित्य व्यवहारात केंद्रस्थानी आलेले असतात. एखाद्या कालखंडात विशिष्ट प्रकारचे लेखन लोकप्रिय ठरते, त्यामागे त्या काळातील बरीचशी कारणं असू शकतात. तशा प्रकारातील एखादी विशिष्ट कलाकृती लोकप्रिय झाली की वाचकांकडून तशा प्रकारच्या साहित्यकृतींना मागणी वाढत असते. लोकप्रिय साहित्याचा लेखन व्यवहारावरील प्रभाव लक्षात घेता लोकप्रिय साहित्याचा लेखन व्यवहारावरील परिणाम हा काही प्रमाणात प्रकाशन व्यवस्थेवरील परिणामाशी संबंधित असतो. म्हणजे एखादी विशिष्ट स्वरूपाची, विशिष्ट आशयसूत्रांशी निगडीत असलेली साहित्यकृती विशेष लोकप्रिय ठरली तर अनेक लेखकाकडून तशा प्रकारच्या ठराविक साच्यातील साहित्यकृतींच्या निर्मितीचा ओघ सुरू होतो. वाचकांची मागणी ओळखून अशा साहित्यकृतींना प्रकाशकही उचलून धरतो. साधारणतः बहुतांश मनोरंजनवादी लोकप्रिय साहित्यकृतीमध्ये स्त्री पुरुष संबंध चटकदार पद्धतीने रंगवलेले दिसतात. अनेकदा वास्तवाशी फारकत घेणारी अतिशयोक्ती वर्णने या ठिकाणी येत असतात. स्त्रीदेहाची वर्णने, सुरत क्रीडेची वर्णने, चोरट्या संबंधांची चित्रणं अशा पद्धतीनं ते सगळं आढळून येत असतं. सत्याचा आभास निर्माण करून वाचकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्नही अनेक लोकप्रिय कादंबरीकारांनी केलेला आहे. आकर्षक भाषाशैली, कथनतंत्रावरील हुकूमत, वर्तमान वास्तवावरील एखाद्या समस्येचा कथानकात चातुर्याने केलेला वापर यामुळे वाचकाची फसगत देखील होत असते. ना. सी. फडके, श्रीना पेंडसे, मधु मंगेश कर्णिक, आनंद यादव, उद्धव शेळके, विश्वास पाटील अशा अनेक लेखकांच्या लेखनकृतीचा समावेश या ठिकाणी महत्त्वाचा ठरतो. लोकप्रिय साहित्याचा वाचन संस्कृतीवरील परिणाम पाहता वाचन संस्कृती रुजवण्यासाठी, टिकविण्यासाठी आणि तिचा प्रसार करण्यासाठी लोकप्रिय साहित्य विशेष महत्त्वाची भूमिका बजावते, हे नाकारून चालत नाही. भारतापुरताच जर विचार केला तरी असं दिसतं की स्वातंत्र्यानंतरच्या पुढच्या काही वर्षांमध्ये आजवर त्यांना ज्यांना शिक्षणाची संधी मिळाली नव्हती अशी 18 पगड जाती जमातींमधील मंडळी देखील शिकू लागली. नवसाक्षर वर्गाला वाचनाची, जग समजून घेण्याची, आधुनिक जगण्याची, ग्रंथांच्या माध्यमातून रंजन प्रबोधन साधण्याची <coughs> एक आस होती. त्यामुळे ज्ञानार्जन, प्रबोधन, रंजन यांसाठी अन्य काही पर्याय उपलब्ध नव्हते. वाचन संस्कृतीच्या विकासक्रमामध्ये लोकप्रिय साहित्याला प्राथमिक टप्प्यावर असलेले महत्त्व डावलून चालत नाही. या साहित्यातून समकालीन मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय जाणीवांचे थेटपणे प्रकटीकरण होत असल्यामुळे त्याची आवाहकता त्या त्या काळात वाचकांच्या त्या त्या पिढीमध्ये महत्त्वाची ठरते. लोकप्रिय साहित्याचा माध्यम संस्कृतीवरील परिणाम पाहता 90च्या दशकानंतर कालखंडात मोठ्या प्रमाणात अनुभवता येतो. साधारणतः स्वातंत्र्यानंतरच्या पुढच्या काही दशकात विविध प्रकारच्या लोकप्रिय साहित्याला वाचकांकडून मोठ्या प्रमाणात मागणी होती. स्वातंत्र्यानंतरच्या कालखंडात शिक्षणाचे सार्वत्रिकीकरण होऊन खेड्यापाड्यांपर्यंतची शिक्षणाची दारे सर्वस्तरीय, सर्व जातीय लोकांना खुली झाली. या काळातील शिकलेल्या नव्या पिढीच्या मंडळींना जग आणि आयुष्य समजून घ्यायला पुस्तकांचाच एकमेव पर्याय खुला होता. पुस्तकांमधून ज्ञानाबरोबर प्रबोधनही व्हावे, संस्कारांसोबत मनोरंजन व्हावे अशी अपेक्षा केली गेली होती. आणि शिवाय ही 18 पगड जाती समूहातून आलेली पहिली साक्षर पिढी असल्याने त्यांना समजेल, उमजेल ही अपेक्षा या ठिकाणी केली जात होती. अशा साध्या सोप्या भाषेमध्ये रंजकतेसह संस्कार करण्याचे साहित्याची निकड होती. आणि म्हणूनच 60 ते जवळपास 90च्या दशकांपर्यंत साक्षर नवमाध्यम वर्गाचे मनोरंजन करणारे, सर्वसामान्य लोकांच्या जीवन व्यवहारांचे, रीतिरिवाजांचे, मूल्यव्यवस्थेचे दर्शन घडवणारे साहित्य निर्माण झालेले दिसून येते. करमणूक, लोकशिक्षण, संस्कार, प्रबोधन, स्वप्नरंजन, भावनात्मकता, आशावादी दृष्टिकोन अशा अनेक गोष्टींसाठी वाचकालाही साहित्य जवळ करावेसे वाटते. मात्र साधारणतः 80च्या दशकाच्या अखेरीस सुरुवात होऊन पुढे 90च्या दशकभरापर्यंत महाराष्ट्रासह देशभरात दूरदर्शनच्या विविध वाहिन्यांचा सुळसुळाट होऊ लागला. 90च्या दशकारंभी भारताने स्वीकारलेले मुक्त आर्थिक धोरण, जागतिकीकरण, उदारीकरण यांचा परिणाम म्हणून जनसंपर्क माध्यम आणि दळणवळण यामध्ये देखील क्रांतिकारक बदल झाले. माध्यमांनी आता नवमाध्यम वर्गाचे सगळे खाजगी आयुष्य टाकले. लोकप्रिय साहित्याची जागा लोकप्रिय दृकश्राव्य माध्यमांनी घेतली. रंजनवादी, बाळबोध, प्रबोधनकारी मूल्य अधिक चटपटीत स्वरूपात या नव्या माध्यमांमधून समाजासमोर येऊ लागले. माध्यमे आणि लोकप्रिय साहित्य यांनी परस्परांवर केलेल्या परिणामांचा विचार करताना आणखी एका गोष्टीचा उल्लेख करावा लागतो, ती म्हणजे अनेक वाहिन्यांवर लोकप्रिय ठरणाऱ्या मालिका. बऱ्याचशा मालिका या कालखंडामध्ये निर्माण झाल्या. स्वामी या वाचकप्रिय कादंबरीवर आधारित मालिका असेल, सुभाष भेंडे यांच्या पहिलं तीर कादंबरीवर मालिका असेल, त्यानंतर रणजित देसाई यांची कादंबरी असेल, स्नेहलता रसनूरकर यांच्या अवंतिका या कौटुंबिक कादंबरीवर आधारित अवंतिका ही मालिका असेल. या मालिका देखील तितक्याच लोकप्रिय झालेल्या दिसून येतात. बरीचशी शीर्षक गीतं गायली गेलेली दिसतात. बाबा कदम, सुहास शिरवाडकर, वपू काळे, ज्योत्स्ना देवधर, कुसुम अभ्यंकर अशा गेल्या पिढीतील अनेक लोकप्रिय साहित्यिकांच्या लेखनावर आधारलेले चित्रपट देखील प्रदर्शित झालेले दिसतात. लोकप्रिय साहित्यामध्ये कौटुंबिक, रहस्यमय, गूढ, ऐतिहासिक, पौराणिक, त्यानंतर गुन्हेगारी अशा स्वरूपाची कथानकं देखील झालेली दिसून येतात.
थोडक्यात असं म्हणता येईल की आधुनिक तंत्रज्ञानाने व्यापलेल्या आजच्या काळात लोकप्रिय साहित्याची जागा टेलिव्हिजनवरील लोकप्रिय दैनंदिन मालिकांनी घेतली. तरी लोकप्रिय साहित्याचे घटक, वैशिष्ट्य यामध्ये सामावली गेली आहेत. या बदललेल्या माध्यमाची लोकप्रियता जसजशी वाढत गेली तसतशी लोकप्रिय साहित्याच्या वाचकांची संख्याही घटत गेलेली दिसते. या नव्या अधिक प्रवाही माध्यम संस्कृतीचा वाचन संस्कृतीवर परिणाम होऊ लागल्याचं दिसून येतं. लोकप्रिय साहित्याची निर्मिती पूर्णपणे थांबलेली नसली किंवा आजही वाचनालयांमधून गंभीर स्वरूपाच्या लेखनापेक्षा हलक्या फुलक्या रंजनवादी लोकप्रिय साहित्याला अधिक मागणी असली, नवनवे लेखक आजही वाचकांची गरज भागवण्यासाठी लिहित जरी असले तरी 70-80च्या दशकातील लोकप्रिय साहित्याची लोकप्रियता आटली आहे असं निश्चित म्हणता येतं. यामागे अर्थातच नव्या माध्यमांची लोकप्रियता आणि आर्थिक गणितं कारणीभूत आहेत हे स्पष्ट आहे. तरी काही चतुर प्रकाशक टेलिव्हिजन माध्यमाची लोकप्रियता काबीज करण्याच्या हेतूने लेखकांकडून टेलिव्हिजन मालिका या सिनेमा प्रकाशित झाला तर त्याची जाहिरातबाजी करून त्याच्या अन्य साहित्यकृती मोठ्या प्रमाणात कशा खपतील हे पाहिलं जात आहे. दृकश्राव्य माध्यमं आणि साहित्य यांचा परस्पर मेळ घालून व्यवसायाच्या दृष्टीने आडाखे बांधले जात आहेत. ई माध्यमांचा वापर करून इंटरनेटवरून लोकप्रिय साहित्याच्या ई आवृत्ती प्रकाशित केले जात आहेत. हाही नव्या माध्यमाचा लोकप्रिय साहित्यावरील एक महत्त्वाचा परिणामच म्हणावा लागेल. घटक क्रमांक 6 आहे लोकप्रिय साहित्याचे पाठ्यांश नमुने आणि त्यांचे वैशिष्ट्य. या सदर घटकामध्ये काय केलेलं आहे तर वेगवेगळे नमुने दिलेले आहेत लोकप्रिय कथात्मक साहित्याचे वगैरे. आणि म्हणजे जसं की गुरुनाथ नाईक, सुहास शिरवळकर, सुमती क्षेत्रमाडे, नारायण धारप, वपू काळे, ज्योत्स्ना देवधर, चिंतामणी लागू, स्नेहलता दसनुकर, कुसुम अभ्यंकर, चंद्रकांत काकोडकर, योगिनी जोगळेकर, नयना आचार्य, प्रवीण दवणे अशा अनेक लोकप्रिय लेखकांचे साहित्य या दृष्टीने लोकप्रिय घटका शोधण्याच्या दृष्टीने महत्त्वाचं ठरतं. लोकप्रिय साहित्याचा अभ्यास हा अंतिमतः मराठी साहित्याच्या अभ्यासाचाच एक भाग आहे आणि हे यातून अधोरेखित करण्याचा हा प्रयत्न आहे. त्या दृष्टीने त्या साहित्याच्या अभ्यासाकडे पाहून वाचन संस्कृतीच्या विकासासाठी आणि गंभीर स्वरूपाच्या कलात्मक साहित्यातही लोकप्रिय साहित्यातील रचनातंत्रासारख्या काही घटकांचा वापर करून प्रयोगशीलता या दृष्टीने महत्त्वाची ठरते. इथं बऱ्याचशा कादंबऱ्यांचा एक नमुना दिलेला आहे. जसं की निवडलेल्या कादंबरीकारांपैकी बाबा कदम हे प्रामुख्याने सामाजिक पार्श्वभूमीवरील कथात्मक कादंबऱ्यासाठी विशेष प्रसिद्ध आहेत. त्यांच्या अनेक कोल्हापूर परिसरातील गुन्हेगारी ग्रामीण परिसराचा वापर त्यांनी केलेला आहे. साधारणतः 70-80 दशकातील त्या परिसरातील खेड्यातील सामाजिक व राजकीय वातावरण, बोलीभाषा, निसर्ग, चालीरीती, परंपरा इत्यादी त्यांच्या पूर्णपणे कादंबरीत वेगवेगळ्या घटना आलेल्या दिसतात. यानंतर क्षेत्रमाडे ह्या एक लोकप्रिय लेखिकेच्या अनुहार या ऐतिहासिक काळातील एका लोकप्रिय विभूतीच्या जीवनचरित्रावर आधारलेली कादंबरीतील काही अंश या घटकात निवडण्यात आलेला आहे. सुमती क्षेत्रमाडे या लेखिकाही त्यांच्या सामाजिक, ऐतिहासिक आणि पौराणिक आशयसूत्रावर आधारित लेखन प्रसिद्ध करतात.
या दोन्ही ज्या काही कादंबऱ्या आहेत ह्यातील निवडक अंग वाचून आपण लोकप्रिय कादंबरीचे वेगवेगळे घटक कशा प्रकारे येतात हे पाहू शकतो. प्रामुख्याने दोन्ही कादंबरीकारांनी निवेदन, संवाद यांसाठी वापरलेली भाषाशैली, कादंबरीचा कर्ता, त्यानंतर वाचनीयता वाढवण्यासाठी वापरलेला अतिरंजितता, योगायोग, भावनोत्कटता, नाते यांसारख्या प्रमुख पद पाठ्यांशाच्या आधारे पाहता येतात आणि लोकप्रिय साहित्याचे वेगवेगळे घटक आपल्याला अभ्यासता येतात. त्यामुळे लोकप्रिय सामाजिक कादंबरीचा पाठ्यांश या ठिकाणी दिलेला आहे. बाबा कदम यांच्या चिनार या कादंबरीतील काही भाग या ठिकाणी दिलेला आहे. आता बाबा कदम यांची हा भाग तुम्ही आवर्जून वाचा. या चिनार या कादंबरीतून लक्षात येतं की वाचकाला अखेरपर्यंत खिळवून ठेवणं किती आवश्यक असतं की वाचकांच्या सुप्त मनाची पूर्तता या ठिकाणी कशा पद्धतीने केलेली दिसते. बुद्धिमान, पराक्रमी नायक नायिका यांची साहित्यामध्ये गरज कशी असते, अनेकदा कथानक कसे येते, बुद्धिमान प्रसंग नायक नायिकांनी गुण वर्णन कशा पद्धतीने केलेले असतात. आणि या ठिकाणी काही वैशिष्ट्ये दिलेले आहेत की साधी सोपी गुंतागुंतीची नसलेली भाषाशैली या कादंबरीमध्ये वापरलेली आहे. आकर्षक वाचकांना आकर्षित करणारे, आपलेसे वाटणारे अशी भाषा यामध्ये आहे. दिल्ली, मुंबई, श्रीनगर अशा शहरातील वर्तुळामध्ये, उच्चवर्गीय वर्तुळात वावरणारी पात्र या कादंबरीमध्ये वावरताना दिसतात. इंग्रजी शब्दांचा वापर केलेला दिसतो. खानपानविषयक तपशील यामध्ये दिलेला दिसतो. विशिष्ट अशा पार्श्वभूमीची निवड या कादंबरीमध्ये केलेली दिसते. एका अत्यंत निसर्गरमणीय प्रदेशाच्या पार्श्वभूमीवर ही कादंबरी काश्मीरसारख्या ठिकाणी घडताना दिसते. भावनाप्रधानताचा विचार केला तर लोकप्रिय साहित्याच्या कथानकाला पूरक ठरणारी मानवी भावभावनांची उत्कटता या कादंबरीमधून आलेली दिसते. योगायोग आणि अतिरंजित तपशिलांचा वापर इथे आलेला दिसतो. धक्कातंत्र, योगायोग, मेलोड्रामा असे वेगवेगळे प्रसंग या ठिकाणी आलेले दिसतात. योगायोगाच्या घटनांप्रमाणे एकवीस स्वरूपाची माहिती देखील इथं आलेली दिसते. पात्रांच्या काळा पांढऱ्या रंगातील विभागणी म्हणजे लोकप्रिय साहित्यामध्ये नेहमीच पात्रांचे सुष्ट आणि दुष्ट असे दोन प्रकारात विभाजन केलेले असते. सुष्ट पात्र म्हणजे कसली पात्र, जी नेहमी सदाचारी, पराक्रमी, परोपकारी, कष्टाळू, संवेदनशील असे असतात. तर दुष्ट पात्र कसे असतात? क्रूर, मत्सर, विघ्नसंतोषी, ऐतखाऊ आणि खोटारडे असतात. अशा पद्धतीचे पात्र यामध्ये आलेले दिसतात. त्यानंतर लोकप्रिय सामाजिक कादंबरीच्या पाठ्यांशाचा संवाद भाषेच्या वैशिष्ट्यांचा विचार केला तर लोकप्रिय साहित्यातील व्यक्तिरेखा बऱ्याचशा सुष्ट आणि दुष्ट अशा स्वरूपाच्या असतात. चिनार कादंबरीमध्ये देखील अशाच पात्रांची निवड केलेली दिसून येते. सामाजिक सांस्कृतिक स्तर यामध्ये लक्षात घेण्यासारखा आहे. त्यांच्यातील संघर्ष या कादंबरीचे आशयसूत्र आहे. भावनिक संघर्ष या कादंबरीमध्ये दिसून येतो. वाद, संघर्षमय वातावरण या ठिकाणी येतं. अलंकार प्रचूर आणि सुविचार सदृश भावनिक वाक्य या कादंबरीमध्ये आलेले दिसतात. आणि लोकप्रिय चरित्रात्मक कादंबरीचा पाठ्यांशमध्ये सुमती क्षेत्रमाडे यांच्या अनुहार या कादंबरीतील काही अंश या ठिकाणी दिलेला आहे, तो देखील महत्त्वाचा ठरतो. आता या कादंबरीतील निवेदन भाषेचे वैशिष्ट्य पाहता सुमती क्षेत्रमाडे या प्रामुख्याने पुराण, इतिहास, संत साहित्य इत्यादींवर आधारलेल्या व्यक्तिरेखा आपल्या कादंबरीमधून लक्षणीय ठरवतात. त्यांच्या अनुहार या कादंबरीतील काही वैशिष्ट्य लक्षात घेण्यासारखे आहे, ते म्हणजे आकलन सुलभ प्रभावी भाषाशैली. क्षेत्रमाडे यांची कथानकं नेहमीच विविध प्रसंग चित्रणांनी फुलवलेली असतात आणि या प्रसंगाच्या चित्रणासाठी वापरलेली भाषा अतिशय साधी, थेट आणि अर्थवाही असते. येथे निवडलेल्या पाठ्यांशातील प्रसंगाचे या दृष्टीने अवलोकन करणं महत्त्वाचं ठरतं. भावोत्कटता या कादंबरीमध्ये आलेली दिसते आणि घटनाप्रसंग यामध्ये या दृष्टीने चितारलेले दिसतात. चरित्रपूर्वक सांस्कृतिक घटकांना या ठिकाणी प्राधान्य दिलेलं असतं. सुमती क्षेत्रमाडे यांच्या कादंबऱ्यांच्या वाचकप्रियतेचे एक रहस्य म्हणून या दृष्टीनं विचार करण्यासारखा आहे. भारतीय संस्कृतीचे वैशिष्ट्य म्हणून विवाह संस्था, कुटुंब संस्था, नवऱ्याचे पारंपरिक भारतीय कुटुंबातील स्थान, काही पारंपरिक मूल्यसंस्कार अशा अन्य काही गोष्टी या ठिकाणी महत्त्वाच्या ठरतात. अतिरंजित वर्णनप्रियता. साधारणतः लोकप्रिय साहित्यामध्ये अतिरंजितता हा घटक नेहमीच आढळून येतो. सामान्यतः वास्तवाच्या साच्यात बसू न शकणाऱ्या अनेक गोष्टी या साहित्यामध्ये सहजपणे घडताना दिसत असतात. लोकप्रिय चरित्रात्मक कादंबरीच्या पाठ्यांशातील संवाद लेखनाचे वैशिष्ट्य पाहता कथानकाला पूरक ठरणाऱ्या निवेदनाप्रमाणेच घटनाप्रसंगांना जिवंत आणि प्रत्ययकारी बनवणारे संवाद हाही क्षेत्रमाडे यांच्या कादंबरीतील एक महत्त्वाचा घटक आहे. वातावरण निर्माण करण्यासाठी वेगवेगळे संवाद या ठिकाणी उपयुक्त ठरतात आणि याचं कादंबरीमध्ये देखील त्याचं प्रत्यंतर झालेलं दिसून येतं. सुमती क्षेत्रमाडे यांच्या कादंबरीतील संवादाचे काही वैशिष्ट्ये या दृष्टीने महत्त्वाचे ठरतात. एक म्हणजे व्यक्तिमत्व दर्शन घडवणारे संवाद. या कादंबरीच्या निवडलेल्या पाठ्यांशात व्यक्तिरेखांचे स्वभाव वैशिष्ट्य, व्यक्तिमत्व विशेष हे आलेले दिसतात. अवखळ, वयाच्या साजेसे असे अवखळ, थट्टा करून संवाद यामधून येत असतात. सांस्कृतिक वातावरणाला साजेसे संवाद. प्रस्तुत कादंबरी ज्या काळात घडते तो काळ आणि ज्या भौगोलिक अवकाशात घडते तो प्रदेश यांना साजेशी संवाद भाषा लेखिकेने या ठिकाणी वापरलेली दिसते. कादंबरीतील भौतिक व्यक्तिरेखा ज्या सामाजिक संस्था, संस्काराशी संबंधित आहेत त्यांना पूरक ठरणारी भाषा या संवादांमधून जाणवत असते. संवादातील खटकेबाजपणाचा विचार केला असता लेखनाची वाचनीयता वाढवणाऱ्या घटनांमध्ये खटकेबाज संवाद महत्त्वाची भूमिका बजावतात. या कादंबरीचे स्वरूप गंभीर असूनही त्यातील संवाद अनेकदा वाचकांना खिळवून ठेवतात. पात्रांची परस्परांशी होणारी खटकेबाज संवादरूपी देवाणघेवाण वाचकांचे मनोरंजन करते. उदाहरणार्थ, निमाईकडे ध्यान लागलेल्या विष्णुप्रियेची चेष्टा करताना एक सखी म्हणते, सख्यांनो, आता गौरहरीशिवाय मला दुसरं काही सुचत नाही, दुसरं काही रुचत नाही. यावर पद्मा नावाची दुसरी सखी म्हणते, अगं अन्य काही न सुचावं असंच ते रूप अलौकिक नाही का? या संवादातून गौरहरीच्या रूपाचेही वर्णन वाचकांसमोर उघड होत जाते. अशा पद्धतीने इथे दोन कादंबऱ्यातील पाठ्यांशाचे नमुने देऊन त्यावर आधारित वैशिष्ट्यांची चर्चा केलेली आहे, जेणेकरून आपल्याला एकूणच संवाद आणि त्यातील वैशिष्ट्य कसे असतात आणि लोकप्रिय साहित्याचा उत्तम नमुना म्हणून साहित्य कशा प्रकारे लोकप्रिय ठरतं याचं एक उत्तम उदाहरण म्हणून आपल्याला या दोन कादंबऱ्यांकडे पाहता येतं. लोकप्रिय या साहित्य प्रकाराचा विचार केला असता आपण या सहा घटकांमध्ये वेगवेगळ्या दृष्टीने आपण त्याचा अभ्यास केलेला दिसतो. लोकप्रिय साहित्य म्हणजे नेमकं काय, कशाला म्हणायचं लोकप्रिय साहित्य, त्याच्यात त्याचं स्वरूप कसं आहे, त्याच्यातले घटक कुठले कुठले आहेत, या सगळ्याचा विचार या ठिकाणी केलेला दिसतो. परंपरा कशी आहे लोकसाहित्याची, लोकप्रिय साहित्य आणि कलात्मक साहित्यामध्ये यामध्ये तुलना आणि साम्यभेद काय आहेत, त्यानंतर लोकप्रिय साहित्याचे रचनातंत्र काय आहेत, लोकप्रिय साहित्याचे वाङ्मयातील अभिरुचीवरील परिणाम काय आहेत आणि लोकप्रिय साहित्यातील पाठ्यांशाचे नमुने आणि त्यांचे वैशिष्ट्ये या सदर घटकामध्ये आपण यांचा विचार केलेला आहे. धन्यवाद. वाचकांची वाचनाभिमुखता वाढवणं, लेखन वाचन वाचकप्रिय करणं अशा गोष्टींकडे इथं हेतू दिलेला असतो. त्यामुळे सहसा हे साहित्य समाजात रूढ असलेल्या पारंपरिक गोष्टींना धक्का लावताना दिसत नाही. लोकप्रिय साहित्यामध्ये प्रामुख्याने वास्तवाचा आभास निर्माण केलेला असतो. स्त्री पात्र दाखवायचं असेल तर स्त्रीची शोषित, सोज्वळ, प्रेमळ, कुटुंबवत्सल, आदर्श माता ही प्रतिमा येते, तर पुरुषाची राकट, कणखर, धैर्यवान, स्वाभिमानी, भाबडा तरी प्रेमळ, गोरीगरिबांविषयी कनवाळू असलेल्या अशा पद्धतीनं प्रतिमा रंगवलेल्या दिसतात. लोकप्रिय साहित्यामध्ये वास्तवाचा आभास निर्माण केलेला असतो, तर बदलत गेलेल्या सामाजिक वर्तनामध्ये, परंपरा रूढींमध्ये काही सामाजिक आणि कौटुंबिक समस्या निर्माण होत असतात. लोकप्रिय कादंबरीकार रणजित देसाई यांची स्वामी ही कादंबरी या दृष्टीने महत्त्वाची ठरते. आधुनिक पुरोगामी विचार करायला प्रवृत्त करणे, जाणीवा विकसित करणे याऐवजी लोकप्रिय साहित्यात चितारल्या जाणाऱ्या या साऱ्या पारंपरिक मूल्यव्यवस्थेच्या मागे वाचकांची घटकाभर करमणूक असते. लोकप्रिय साहित्याच्या लोकप्रियतेची कारणं वेगवेगळी आहेत. त्यापैकी काही महत्त्वाची पाच या ठिकाणी आहेत. एक म्हणजे आशय नाट्यात्मकता. लोकप्रिय साहित्याच्या लेखकांनी आपले लेखन वाचकप्रिय काही विशिष्ट भर देत आहे का किंवा विशेष भर दिलेला जाणवतो आणि मग अशा ठिकाणी साहित्यकृतीच्या रचनांतरापैकी अशा गोष्टींमध्ये त्या त्या संबंधित साहित्यकृतीच्या आशयामधील नाट्यमयता हा घटक या ठिकाणी महत्त्वाचा ठरतो. शैलीचा आक्रमकपणा लक्षात घेता वाचनाची ही लोकप्रिय साहित्याचा प्रमुख निकष असतो वाचनीयता हा. त्यामुळे हे साहित्य अधिकाधिक वाचकांना खिळवून ठेवेल, सर्व वयोगटातल्या वाचकांना ते मनोरंजक ठरेल अशा प्रकारची शैली या ठिकाणी वापरलेली दिसते. स्त्रियांनी लिहिलेल्या कौटुंबिक कथा शयाशी संबंधित लेखनामध्ये स्त्रीच्या कौटुंबिक, संसारिक, त्यानंतर परती भावविश्वामध्ये संबंधित भाषाशैली, उपमा, अलंकार यांना या ठिकाणी महत्त्व दिसतं. भावनात्मकता. प्रारंभापासून सर्व प्रकारच्या साहित्यामध्ये भावनात्मकतेला मध्यवर्ती स्थान आहे. सर्वसामान्य स्त्रिया, कष्टकरी स्त्रिया, कष्टकरी माणसं, मध्यमवर्गीय लोक अशांना त्यांच्या दैनंदिन वृक्ष आणि कष्टमय जगण्याचा विसर पडण्यासाठी डोक्याला कसलाही ताप न देता त्यांना रिझवणारं हे एक महत्त्वाचं साधन म्हणून याकडे आपण पाहू शकतो. तर वास्तवापासून दूर नेण्याची क्षमता. लोकप्रिय साहित्याचे लेखक हे आपला आत्मशोध, सामाजिक वास्तवाची चर्चा किंवा आपल्या विचारभावना, मूल्य यांना आविष्कार यापेक्षाही वाचकांना जे हवं देण्याला प्राधान्य देत असतात आणि या प्रकारच्या साहित्याचे वाचकही प्रामुख्याने मध्यमवर्गीय झालेले असतात. रंजन मूल्यांचा विचार केला असं लक्षात येतं की घटकावर मन विरंगुळा करणं अत्यंत महत्त्वाचं ठरलेलं आहे. लोकप्रिय साहित्यातील वाचक या ठिकाणी वळत आलेले दिसतात. त्यामुळे साहजिकच अशा साहित्याची निर्मिती करणं लेखकाच्या दृष्टीने सोपं नाही आहे. त्याला त्यातून आपल्या लेखनातून विशिष्ट महत्त्व द्यावं लागतं. वाचकांच्या मनाचे रंजन करणारे घटक, मूल्य, आशय इत्यादी आपल्याला एकूणच लेखनामध्ये भर या ठिकाणी घालावी लागते. वाचकाला आकृष्ट करण्यासाठी वेगवेगळे घटक यामध्ये इन्क्लूड करावे लागतात. उदाहरणार्थ रहस्यकथा, त्यावर आधारित वेगवेगळ्या कथा, असं वेगळं काहीतरी वाचकांसमोर आणावं लागतं, तेव्हाच या पूर्ण लेखनाचा विस्तार हा होत असतो.